बाबू आता झोपेला आलाय आणि अवनीताई बाबूला झोपवते.
चालसारखं.
आणि गाणं कुठलं म्हणणार आहे?
करंगळी मरंगळी मधले बोट चाफेकळी अंगठा तळहात मळहात मनगट कोपर खांदा गळा हनुवटी भाताचं बोळकं वसाचं नळकं काजळाच्या डब्या देवाची चपाट देवाची चपाट चिमण्यांचा किलबिलाट. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत बाबूचे कान टोचायला आणि बाबू थोडासा रडेल पण कान तर टोचावे लागणार ना, म्हणून मी पटपट खाते हे आणि बाबूचे कान टोचायला सांगते. आणि हा आज मी हे बघा सगळं पिंक पिंक घातलं. तर भेटूया सोनाराकडे.
हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहे, पोचलो आहे सोनाराच्या दुकानामध्ये. तर आम्ही लवकर आलो कारण नंतर गर्दी होणार. आज पाडव्याच्या निमित्ताने सगळे काही ना काही घ्यायला येतातच. तर आता बाबू झोपलाय, तर मुदी आता आम्ही घेतोय आणि बाबूचे कान टोचणार आहे. आणि दोन्ही ताया पण आल्या, ताई आणि दीदी.
आणि मी इकडे आरशात बघून डान्स करते.
दीदी कुठे? दीदी
तर मित्रांनो, आता तिकडे बाबूचं कान टोचायचं हे चाललंय, तर चला मी तुम्हाला दाखवते.
तुला मी नावच नाही बोलवलं, तिकडे डान्स करते, बाबूला दुखणार नाही.
धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः.
कृष्णाय वासुदेव.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं. तर मित्रांनो, आता बाबूचे कान टोचून झालेले आहेत आणि आता आम्ही जातो आहोत घरी.
अवनी, मग तू उठलीस की नाश्ता कर, मी आता रद्दी काढून घेते. आमची एक्झाम झाली आहे आणि आम्ही आता रद्दी काढतोय. काल करणार होतो पण काल कोण ना कोण येत होतं, पाहुणे, काल संडे होता. तर आता आम्ही रद्दी काढायला घेतोय, पण ही तर काय झोपलीच आहे, त्यामुळे मीच काढते आता. आणि अस्मीची तर खूपच आहे. अजमू, ए अजमू, सोनू, अवनी चल, ती झोपली आहे तोपर्यंत मला चीज किसून दे.
बाय पप्पा.
पप्पा कधीच गेले ऑफिसला, बाबा जात आहेत.
बाय.
बाय कर.
ना.
अशी अशी ही कुसकी आहे, कुसकी. तिला वाटलं पप्पा ऑफिसला निघाले, ती बाय पप्पा करते चप्पलचा आवाज आल्यावर. तर म्हटलं पप्पा कधीच गेले, बाबा जात आहेत, तर तोंड मुरडून दाखवते. सुट्टी पडली आणि सुट्टीनंतर सॅटर्डे संडे गेला, कोण ना कोण कोण ना कोण पाहुणे चालू होते. तर आज रिलॅक्स मंडे आहे, शाळेला सुट्टी आहे आणि आज आम्ही बनवणार आहोत.
अरे कंबरवर ना.
आज नाश्त्यातल्या चपातीला सुट्टी आहे, चपाती दुपारी जेवताना आहे. तर ब्रेड आणला आहे काल आणि चीज वगैरे आहे, ऑरेगॅनो आहे, सॉस आहे, शेजवान सॉस आहे. तर ते दोन्ही मिक्स करून पिझ्झा सॉस आपला तयार होतो, शेजवान चटणी आणि केचप मिळून. तर छानसा असा विदाऊट व्हेजिटेबल आम्ही ब्रेड पिझ्झा बनवणार आहोत आणि व्हेजिटेबल्स आणून नंतर आम्ही खरा राऊंड शेपवाला पिझ्झा बनवणार आहोत. तर पप्पांनी पिझ्झा बेस आणलाय, छोटे जे सर्कल्स असतात ते ते
हा, मला तर छोटे सायकल्स आहे. आई, आपल्याकडे कटर आहे ना, तर कटरने असं कट कर ना.
हां हां, म्हणजे पिझ्झा पिझ्झा करत होत्या, तर म्हटलं बाहेरून आणणार, त्याचा बेस पण प्रॉपर मिळतो तर जिरत नाही.
दोन अस्मी, दोन मी आणि तुम्हाला नाही.
तर मी घरीच बेस बनवणार होती, पण आता कशी गडबड चालू आहे बाबू आल्यानंतर हे माहिती आहे. तर म्हटलं ह्या वेळेला आपण पिझ्झा बेस आणूया आणि पिझ्झा घरी बनवून बघूया. तर तो टॉसिटाचा त्यांनी आणलाय पिझ्झा बेस, 3 असतात ते.
बाबूला पाय लागेल ना बाबू.
I think 70 rupees काहीतरी प्राईज होती त्याची, डीमार्टमधून आणलेत. तर त्याला आम्ही बनवणार आहोत, त्या पिझ्झा बेसने पिझ्झा बनवणार आहोत. तर त्याची रेसिपी आम्ही शेअर करू, कारण अवनी अस्मी मिळून बनवणार आहेत. चला आता आम्ही पटापट उठतो, म्हणजे आमची सगळ्यांची झालेली आहे तयारी. त्या दोघींना फ्रेश झाल्यावरती आम्ही सुरुवात करतो ब्रेड पिझ्झा बनवायला.
आणि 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 मित्रांनो, मी झोपेत ना मुरडत पण असते, पप्पा सांगतात असं.
ॲक्च्युली तिच्या पप्पांचं म्हणणं आहे की ती असा कॉम्प्युटर आहे की तिचा CPU हा नाईटमध्ये पण चालू असतो, म्हणजे रात्री पण ती काहीतरी बडबड करत असते, कोणाशी तरी अशी बोलते, कंटिन्यू तिचं ते मेंदूमध्ये चालूच असतं.
Yes.
शांत अशी झोप नाही तिला लागत.
<laughs>
ओके, एक मिनिट हा, अवनी पोएम दाखवते आणि अस्मी एक गाणं बोलते, दाखवते मी तुम्हाला. हा बोल.
मेरा कुसका बाई तू मेरी जान है. <laughs>
आणि तुझी पोएम कोणती?
My telescope. I bought myself a telescope to look into the sky, to see the solar system and comets whizzing by.
comets whizzing Bye. तर फ्रेंड्स, 2 दिवस बारशाची तयारी काय काय करायची आहे ते चालू होतं, प्रिपरेशन सगळं, लिस्ट काढायचं काम, पाहुणे कोण कोण आणि काय शॉपिंग काय बाकी आहे, काय सामान आणायचं आहे आणि कार्ड, आपण इन्व्हिटेशन जे कार्ड आहे त्याचा मायना, त्याचं सिलेक्शन डिझाईनचं, हॉलचं डेकोरेशनचं सिलेक्शन, जे आपलं नेम प्लेट येणार, बाबूचं नाव ज्याच्यावरती लिहिलेलं असणार, तर कसं काय घ्यायचं आहे डेकोरेशनसाठी, कुठलं थीम सिलेक्ट करायची आहे.
काय करा?
तर या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आमचा हा लास्ट वीक गेला आणि आता सगळं फायनल झालेलं आहे. आता फक्त जागेवर वस्तू ठेवायच्या आहेत, डिसाईड करून झालेलं आहे. तर जे काय थोडंफार राहिलं आहे आणायचं सामान ते अवनीचे पप्पा आणि बाबा जातील आणायला. तर त्यानंतर एकदा बारसं पार पडल्यानंतर ऑलमोस्ट 1 मंथ म्हणजे सव्वा महिना कंप्लीट होतो आहे आणि बऱ्याचशा गोष्टी थोड्या पाठी पडतील ज्या ज्या होत्या. बाबू पण 1 मंथचा होईल, त्याच्यावर आणखीन 1 वीक होईल. तर त्याच्यानंतर सुट्टीचा मूड आहे. मग अवनी अस्मीचा पण काय आहे प्लॅन, कुठे जात आहेत का? कारण बारशानंतर आणखीन थोड्या दिवसानंतर आम्ही आजीकडे जाणार आहोत. आई बाबा गावी जातील थोड्या दिवसांसाठी. तर अवनी अस्मीचा त्या मीनवाईल त्या 8-10 दिवसांमध्ये कुठे राहायला जायचा प्लॅन होतोय का हे तेव्हाच ठरेल. त्यांना म्हटलंय मी पूर्ण एकाच ठिकाणी जाऊन बोर होण्यापेक्षा थोडा 8 दिवसमध्ये आहेत तर तिथे कुठे राहायला जायचं असेल आतूकडे वगैरे तर जाऊन ये, म्हणजे तेवढा चेंज. कारण यावेळेला आम्हाला कुठे लॉंग ट्रिपला जाता येणार नाही आहे. लास्ट इयर आमचा पूर्ण मे महिना आम्ही गावी होतो. तुम्ही ती सिरीज एन्जॉय केलीच असेल. तर तिथे आम्ही सुद्धा खूप मजा केलेली, पूर्ण 1 मंथ कंप्लीट. आणि गृहप्रवेशाची गडबड होती आणि त्यावेळेला आम्हाला कोणाला काही असं ध्यानीमनी पण नव्हतं की नेक्स्ट मे मंथमध्ये अशी सगळी गडबड असेल. तर आपल्याला काहीच माहिती नसतं, ते सगळं त्या परमेश्वराच्या हातात असतं. आपण काय प्लॅन करू आणि तसं होईलच असं काही शक्यता नाही आहे की आपल्या प्लॅनिंगप्रमाणे सगळं चालेल.
आणि
तर कधी कधी आपल्याला त्यांच्या प्लॅनप्रमाणे सुद्धा चालावं लागतं, म्हणजे ऑलमोस्ट त्यांच्या प्लॅनप्रमाणेच आपण चालत असतो. आणि तू काल कशाला फटका खाल्ला? ती मुद्दाम फिरत फिरत दूध सांडत होती, तर काल एक फटका दिला तिला, म्हटलं असं सांडायचं नाही, ती प्यायची वस्तू आहे.
येस.
तर तिला राग आला आणि ती रात्री झोपेपर्यंत काय माझ्याशी बोलली नाही. आणि झोपताना फक्त पाणी मागितलं तेव्हा आली माझ्याशी बोलायला.
आणि रात्रीला जे आम्ही नायसिल पावडर तोंडाला वगैरे लावतो ती रात्री खात होते.
ती रागात काय करेल ह्याची काही याचा अंदाज नाही. तर ह्या गप्पा आता आम्ही थांबवतो इथे आणि आम्ही आधी जातो नाश्ता बनवायला.
मला पिझ्झा खायचा आहे.
हो, कारण ह्या गप्पांमध्ये जर बाबू तेवढ्यात उठला तर मग तो पिझ्झा, ब्रेड पिझ्झा तिथेच थांबवावा लागेल आणि नंतर करावा लागेल. हे बघा नौटंकी बसली नाश्ता करायला.
इथे काढून दे आई, इथे आम्ही पिझ्झा नाही बनवला कारण का भाज्या नव्हत्या, म्हणून आईने हे सँडविच बनवलं.
चीज स्लाइस बनवलं.
येस.
आणि अस्मीला हे चीज स्प्रेड खूप आवडलंय, ती टेस्ट लावून खाते.
थांब.
झालं, चाळवलंस त्याला? हा, हिला सारखं उम्मा घेऊन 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 बाबूला खुशीत घ्यायचं असतं. आणि अस्मीचा रिझल्ट लागलेला आहे, नॉटी टॉडलर्स प्रोग्रेस कार्ड. जसं एक्सपेक्ट केलेलं सगळ्यामध्ये ऑलवेज आहे, फक्त एक गोष्ट आहे, is able to share rarely, जे आम्हाला माहिती आहे. She is always excited to learn new things, good in written work. आणि हा आहे तिचा क्लास फोटोग्राफ. कुठे आहे तू याच्यामध्ये बाबू?
एक पाच
अस्मू कुठे आहे तू? ही बघा अस्मी.
एक पाच.
आणि तुझ्या फ्रेंड कुठे आहे?
ही नाही मी.
तुझा फ्रेंड कुठे आहे?
मी ही नाही, ही आहे मी. हा.
फ्रेंड कुठे आहे तुझा? हा बघ, हा बघ वंचू
वन टू
आणि अस्मू.
आणि मी आणि माझे फ्रेंड दोन दोन आहेत. एक वंचू, एक मी, एक अमायरा.
हा हा, अमायरा. हा, आणि तू ते टीचरना बोलून दाखवते ते काय आहे?
काय?
My name is.
Myself. My name is Asmi Swami Naik. I am a girl. I am 3 years old. I study in Naughty Toddler School. My teacher name is Vidya teacher. Thank you.
Thank you. Avani practice करते बाबूच्या बारशाला या गाण्यावरती मी डान्स करणार आहे म्हणे आई. आणि तू कुठल्या गाण्यावर? अरे बापरे, फिसकटलं इथे, फिसकटलेलं आहे दीदीचं. तिला पहिल्यापासून ऐकायचं आहे आणि ताईची प्रॅक्टिस चालू आहे. ही जी ओव्याची विडी बनवून धूर दिला जातो ती ज्यांना प्रॉपर येते त्यांनीच द्यायची असते. हलक्याशा गॅससाठी हा घरगुती उपाय खूपच चांगला आहे.
ये चादर घे.
अस्मी काय केलं बाबूनी? अस्मो.
पादना.
<laughs> आणि माझ्या अस्मीने बघा आज काय घातलंय. बघा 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 बाबू काय घातले तू? जबरदस्ती तिला पप्पानी मॅक्सी घालायला लावली आहे. कॉटनची छान अशी मॅक्सी आहे, पण तिला नुसते टी शर्ट्सच पाहिजेत. आता झोपताना तिला म्हटलं जरा उन्हाळ्याचे दिवस आहेत, मॅक्सी घाल. बघू ना, फ्रेंड्सना दाखव ना.